स्वाती कॉलेजची हुशार आणि सुंदर मुलगी. तिला तिच्या घराचा रस्ता 1.5 किलोमीटरचा. रात्र झाली की अंधार वाटायचा. आजही ती रात्री उशिरापर्यंत प्रोजेक्ट पूर्ण करून घरी जात होती. मोबाईलवर संगीत ऐकत तिने वाटेतून चालत चालत स्वतःला सांभाळलं. पण रस्त्यावर अचानक एक मोटरसायकल आली. दोन लोक होते, चेहऱ्यावर मास्क. स्वातीला काहीतरी अचेतन इशारा दिला. हळूहळू तिचा वेग वाढत चालला. तिने विचार केला की पण मी एकटी आहे, मदत कोणी नाही. तिचं हृदय धडधडू लागलं. मोबाईल हाती घेऊन तिने तुरुंगात असलेल्या SOS बटणावर हात ठेवला. मग काही सेकंदात तिच्या फोनवर आयफोनसारखी इमर्जन्सी अलर्ट सेंट नोटिफिकेशन आली. त्याच वेळी रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने एक सुरक्षित नागरिक चालत होता. त्याने त्याचा हाल पाहून लगेच पोलिसाला फोन लावला आणि स्वातीला धैर्य धरून त्या लोकांकडे न पाहता पळ काढला. पोलीस काही मिनिटांत पोहोचले आणि ते दोन संशयित लोक पकडले गेले. स्वाती सुरक्षित होती. घरी पोहोचल्यावर आईच्या कुशीत तिने स्वतःला लपवून रडत म्हटलं की, "आई, मी जीव वाचवला, पण मला वाटलं की मी काही वेळ मला गमावलं असतं." तिने ठरवलं की पुढे मी स्वतः फक्त सावध राहणार आहे. कुठे जाताना मित्र किंवा कुटुंबासोबत सांगणार. SOS apps वापरणार, रात्री एकटी फिरणार नाही. स्वातीच्या अनुभवाने तिच्या मैत्रिणींनाही जागरूक केले. या छोट्या घटनेने सांगितलं की सुरक्षितता केवळ स्वतःची जबाबदारी नाही, ती स्मार्ट पद्धतीने जगण्याची गरज आहे. स्टोरीची शेवट एक हसणाऱ्या चेहऱ्यावर. स्वातीने स्वतःसाठी आणि प्रत्येक मुलीसाठी हा एक धडा दिला, जिथे सावधानगिरी आणि धैर्य असतं, तिथे भीतीला जागा नसतं.
आशा करती हूँ कि आपको कहानी पसंद आई होगी. चैनल को लाइक एंड सब्सक्राइब ज़रूर करना. देखने के लिए धन्यवाद.